नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 3ची कसोटी पाहणार आहोत. कालच्या भागामध्ये आपण 2ची कसोटी पाहिली होती. तर काय होती 2ची कसोटी? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो किंवा सर्व समसंख्येला 2ने निशेष भाग जातो. तर आज आपण 3ची कसोटी पाहणार आहोत. तर चला मग पाहू. जेव्हा दिलेल्या सर्व अंकांच्या बेरजेला 3ने निशेष भाग जातो तेव्हा त्या संख्येलाही 3ने निशेष भाग जातो. बघा, परत एकदा आपण समजून घेऊ. जेव्हा दिलेल्या सर्व अंकांच्या बेरजेला 3ने निशेष भाग जातो तेव्हा त्या संख्येलाही 3ने निशेष भाग जातो. समजलं का? समजा एखादी तुम्हाला संख्या दिली, तर समजा 48 ही संख्या दिली, तर 48 या संख्येमध्ये किती अंक आहेत? 2 अंक आहेत. त्या 2 अंकांची आपल्याला बेरीज करायची. 4 अधिक 8 किती आली बेरीज? 12. मग काय करायचं, जे उत्तर आले त्या 2 अंकांची बेरीज करून जे उत्तर आले 12, या 12 ही संख्या 3च्या पाड्यात आहे का बघायचं आपल्याला. तर आहे 3 चौक 12, म्हणजेच या पूर्ण 48 या संख्येला सुद्धा 3ने निशेष भाग जातो. तर आपण ते करून पाहू. 48 भागिले 3. बघा, मी ते या ठिकाणी 3चा पाडा लिहून काढते. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. बघा, 3च्या पाड्यामध्ये 4 नाही, मग 4च्या जवळची लहान संख्या घ्यायची. तर कोणती लहान संख्या? हे 3 आहे. या दोन संख्येमध्ये 4 येते, म्हणजे या दोन्हीपैकी लहान 3 आहे, म्हणून भाग बसला 1चा 3 1 3. 4 मधून 3 गेले 1 उरला, वरून घेतले 8, 18 झाले. 3च्या पाड्यामध्ये 18 आहे, 3 6 18, भाग बसला 6चा, 3 6 18. 8 मधून 8 गेले 0, 1 मधून 1 गेला 0. बघा बाकी किती आली? 0 आली, म्हणजेच निशेष आली, खाली काही शिल्लक नाही राहिलं. म्हणजेच 48 या संख्येला 3 ने निशेष भाग जातो. आता आपण 3 अंकी संख्या पाहू. 528 ही संख्या पाहू. 528ला 3 ने निशेष भाग जातो का नाही हे पाहण्यासाठी काय करायचं आपल्याला, या दिलेल्या 3 अंकांची बेरीज करायची. 5 अधिक 2 अधिक 8. बघा किती आली बेरीज, 5 आणि 2 7, 7 आणि 8 15. बघा 3च्या पाड्यामध्ये 15 आहे का? आहे, 3 पाचे 15. मग ह्या आलेल्या उत्तर जे 15 उत्तर आले म्हणजे 3 ने 15ला निशेष भाग जातो, म्हणजेच ह्या पूर्ण संख्येला 3 ने निशेष भाग जातो. तर आपण ते करून पाहू. 528 भागिले 3. बघा 3च्या पाड्यामध्ये 5 नाही आहे, मग 5च्या जवळची संख्या लहान कोणती आहे? हे 3. 3 1 3. 5 मधून 3 गेले 2 उरला, वरून घेतले 2, 22 झाले. 3च्या पाड्यामध्ये 22 नाही, मग 22च्या जवळची लहान संख्या कोणती आहे? 21. मग 3च्या किती नंबरला आहे? 7 नंबरला. 3 7 21. 2 मधून 1 गेला 1 उरले, 2 मधून 2 गेले 0 उरले, वरून घेतले 8. बघा आता 8 3च्या पाड्यात 18 आहे, 3 6 18. 8 मधून 8 गेले 0, 1 मधून 1 गेला 0, 0 अशी 0. बघा बाकी किती आली? निशेष आली, 0 बाकी आली. पण जेव्हा आपण स्पर्धा परीक्षा, नवोदय, स्कॉलरशिपमध्ये जेव्हा असे प्रश्न येतात त्यावेळेस असं गणित करत बसायचं नाही. हे मी तुम्हाला समजण्यासाठी, समजून सांगण्यासाठी गणित करून दाखवलेलं आहे. त्या ठिकाणी आपल्याला 3ची कसोटी वापरायची, त्या ठिकाणी असा गणित सोडवण्यामध्ये वेळ घालवायचा नसतो. कसोटी वापरून पटकन उत्तर आपल्याला शोधायचं असतं. आता आपण 4 अंकी संख्या बघू. 9999 हा अंक, ही संख्या बघू आपण. बघा आता 4 अंक दिलेत तर या 4 अंकाची आपण बेरीज करू. 9 अधिक 9 अधिक 9 अधिक 9. बघा 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36 बेरीज आली. मग 3च्या पाड्यामध्ये 36 आहे का? नाही, कारण का 3चा पाडा 30 पर्यंत असेल. मग काही मुलांना प्रश्न पडेल की 3च्या पाड्यामध्ये 36 नाहीयेच, मग कसं करायचं? तर परत ह्या 36चा परत ह्या दोन्ही अंकाची बेरीज करायची. 3 अधिक 6 बरोबर 9. बघा किती आली बेरीज ह्या दोन अंकांची? 9. म्हणजे 3च्या पाड्यामध्ये 9 आहे. म्हणजे ह्या पूर्ण संख्येला 3ने निशेष भाग जातो. 9ला गेला म्हणजे ह्या पूर्ण संख्येला सुद्धा जातो. आपण समजून घेण्यासाठी या संख्येला भाग घालू. 9999 भागिले 3. बघा 3च्या पाड्यात 9 आहे. 3 3 9, 9 मधून 9 गेले 0, वरून घेतले 9, परत ते 3चा भाग बसला. 3 3 9, 9 मधून 9 गेले 0, 0 0, वरून घेतले 9, 3 3 9, 9 मधून 9 गेले 0, 0 0 0 0, परत वरून 9 घेतले 3 3 9, 0 0 0. बघा बाकी किती आली? 0 आली, म्हणजे निशेष आली. बघा किती सोपं आहे. एखादी कितीही संख्या मोठी असू द्या परीक्षेमध्ये दिलेली, आणि जर तुम्हाला असा प्रश्न विचारला असेल की दिलेल्या कोणत्या संख्येला 3ने निशेष भाग जातो, त्यावेळेस गोंधळून न जाता या 3च्या कसोटीचा तुम्ही वापर करायचा. कसा वापर करायचा? दिलेली जी संख्या आहे त्या दिलेल्या संख्येतील सर्व अंकांची बेरीज करायची आणि आलेली बेरीज 3च्या पाड्यामध्ये आहे का बघायची, आणि जर असेल तर मग त्या संख्येवरून आपण असं ठरवायचं की त्या बेरजेला भाग 3ने निशेष भाग गेला म्हणजेच त्या पूर्ण संख्येला सुद्धा 3ने निशेष भाग जातो. आणखीन एक आपण उदाहरण पाहू. 346. बघा दिलेल्या संख्येतील अंकांची आपण बेरीज करू. 3 अधिक 4 अधिक 6, 3 आणि 4 7, 7 आणि 6 13. बघा 3च्या पाड्यात 13 आहे का? नाही. म्हणजेच या 13 या संख्येला 3ने निशेष भाग जात नाही, म्हणजेच या 346 या संख्येला सुद्धा 3ने निशेष भाग जात नाही. तर आपण पाहू 346 भागिले 3. बघा 3 1 3, 3 मधून 3 गेले 0, वरून घेतले 4. 3च्या पाड्यामध्ये 4 नाही म्हणून 4च्या जवळची लहान संख्या किती आहे? 3, म्हणून भाग बसला 1चा. 3 1 3, 4 मधून 3 गेले 1 उरला, वरून घेतले 6. 3च्या पाड्यामध्ये 16 नाही, 16च्या जवळची लहान संख्या कोणती आहे? 15, म्हणून भाग बसला 5चा. 3 5 15.
बघा, 6 मधून 5 गेला 1 उरला, 1 मधून 1 गेले 0 उरले. बघा बाकी किती आली? 1 आली. म्हणजेच निशेष या 346 या संख्येला निशेष भाग गेला नाही. दिलेल्या अंकांची बेरीज करताना जर ती आलेली बेरीज 3च्या पाढ्यामध्ये नसेल तर त्या पूर्ण संख्येला सुद्धा 3ने निशेष भाग जात नाही. यावरून आपल्या लक्षात येतं की ही 3ची कसोटी जी आहे, जेव्हा दिलेल्या सर्व अंकांच्या बेरजेला 3ने निशेष भाग जातो तेव्हा त्या संख्येला सुद्धा 3ने निशेष भाग जातो. जर त्या दिलेल्या अंकाच्या बेरजेला 3ने निशेष भाग जात नसेल तर त्या संख्येला सुद्धा 3ने निशेष भाग जात नाही. सरावासाठी काही उदाहरणे दिली आहेत, ती सोडवा.